धन्यवाद बुवा. बुवाने अतिशय सुंदर या भजनाची सुरुवात आणि बुवाने खरोखर सांगितलं, एक रांगोळी आल्यानंतर ज्यांनी काढले, एकदा जोरदार टाळ्या. ज्यांनी जी रांगोळी काढली, खरोखर अतिशय उत्कृष्ट कलाकार या गावात. आणि पालखी मिरवणूक माझ्यामध्ये कोकणात पालखी शिमग्यात निघते आणि आज हा रवळनाथाचा उत्सव, शिमगा कदाचित आता 15-20 दिवसानंतर शिमगा आहे, पण त्याच्या आधी आम्हाला हा पालखी उत्सव बघण्याची वेळ आली. एकदा जोरदार टाळ्या या मंडळासाठी माझा. अतिशय उत्कृष्ट आणि नयनरम्य असा हा सोहळा आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिला, कारण पालखी जास्त रत्नागिरीत माझ्यामध्ये उत्सव आमच्याकडे जास्त असतो, शिमगा आणि पालखी. इकडे शिमग्याचा उत्सव असतो मोठा. त्याचप्रमाणे भजनाला बसण्यापूर्वी बुवानी सांगितलं की या ठिकाणी महिला वर्ग बसलाय, त्यांनी जरा पुढे यायला पाहिजे, हरकत नाही. आणि बुवानी सांगितलं की महिलांसाठी सरकारने चांगल्या चांगल्या स्कीम काढलेल्या आहेत, म्हणजे 1500 रुपये हे ह्यात तुका सांगू जा ना, 1500 रुपये त्यांना मिळतात. तू किती जळतं, तुका काय एवढा वाटतं, तुझं झालेला, तुका मिळत असतील 1500, एका 1500 मिळतात. त्याच्यामुळे तो पहिल्यापासून सांगता बुवा. पण महिला वर्ग, आज महिला म्हणजे कोण आहेत? आज भजनासाठी महिला येत नाहीत. आज बुवा आपण जर साधी ॲडव्हर्टाईज तुम्ही बुवा बघितलं असणार, ॲडव्हर्टाईज साधी, तर महिलांसाठी ॲडव्हर्टाईज काय असते? संतूर लगाव खूबसूरती पाव. महिलांसाठी फेअर अँड लवली लगाव खूबसूरती पाव. आणि बिचारे आम्ही आमच्या ठिकाणी इजगार्ड लगाव खुजली भगाव, ही आमची परिस्थिती आहे. पण आज बुवा महिला वर्ग असणं खूप गरजेचं आहे, कारण त्याशिवाय आपल्यावरती टाळा येणार नाही. या ठिकाणी भजन सादर करतोय, बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की शिवतांडव भजन सादर करायचा प्रयत्न करतो या ठिकाणी म्हणण्याचा, कारण ज्या कामासाठी आम्हाला बोलवलं ते भगवंताचं नामस्मरण. आता रवळनाथ म्हटल्यानंतर साक्षात महादेवांचं हे स्थान आहे. आणि महादेव ज्यावेळी महादेव आता थोडंसं चांगलं भजनाच्या माध्यमातून जोक्स किंवा इतर सगळ्या गोष्टी होणार. महादेव ज्यावेळी महादेव म्हणजे विधाता, पालनहार आणि संहार, ब्रह्मा विष्णू आणि महेश असे तिघांचं काम, त्यातला संहार करण्याचं काम या महादेवाचं. आणि ज्यावेळी स्वतः महादेव अंगाला भस्म लावून बसायचे, ध्यानमग्न बसायचे, कोणाचं तरी नामस्मरण करायचे, त्यावेळी त्यांची पत्नी पार्वती माता येऊन त्यांना सांगितलं. पार्वती मातेने विचारलं, नाथ हो, अहो तुम्ही तर देवांचे देव, मग तुम्ही कोणाची भक्ती करताय, तुम्ही नाम कोणाचं घेताय?
तेव्हा त्या शंकरांनी काय सांगितलं ग, मी जे नाम घेतोय, हे जे नाम घेतोय ते कोणाचं आहे? आत्मारामाचं. म्हणजे काय, आपल्या अंतरामध्ये, आपल्या मनामध्ये एक देवता बसलेले. आपल्या एक जर विचार केला, आता जुनी जाणती माणसं आहेत, पूर्वीच्या काळी आपण जेव्हा पूजा करायचो तेव्हा आपल्याकडे टिळे लावायचे, गळ्याला टिळे असायचे, प्रत्येक हाताला टिळे असायचे. का असायचे हे आताच्या पिढीला सांगणं आपण गरजेचं आहे, नाहीतर हे कोण सांगणार नाही. आताची बुवा तर अजिबात सांगणार नाही. ह्यो पहिलोच सांगता की त्यानं पिवळं सदरो घातलेलं, म्हणजे याची विद्वत्ता किती आहे बघा. ज्यावेळी तुका काय बोलू तो बोला, मी पण बघतोय. फक्त एवढाच, उद्या आपली व्हिडिओ क्लिप येता कामा नाही. तर ज्यावेळी ध्यानमग्न बसायचे तेव्हा पार्वती माता येऊन त्यांना विचारलं, नाथ हो, तुम्ही हे ते नामस्मरण नाम घेताय ते कोणाचं? शंकराने सांगितलं, आपल्या आपल्या ह्या हे सगळं गुपित आहे, हे कोणाला पण सांगण्यासारखं नाही, हे सगळं गुपित आहे, गूढ आहे, मी तुला इथे सांगू शकत नाही. तेव्हा त्या पार्वती मातेला घेतलं का, तर हे कोणी ऐकायला नको. पार्वती मातेला घेतलं एका सरोवराच्या ठिकाणी जाऊन बसले, नदीकाठी बसले आणि हे सगळं गुपित त्यांनी सांगायला सुरुवात केलं आपल्या बायकोला की आपल्या ह्या शरीरामध्ये पंचेंद्रिय कुठे आहेत, गणपतीचं स्थान कुठे आहे, ब्रह्म्याचं स्थान कुठे आहे. हे सांगता सांगता ती पार्वती माता एवढं गूढ सांगता सांगता पार्वती माता झोपी गेली. झोपी गेल्यानंतर शंकर जेवढं काही सांगत होते तेवढ्या प्रत्येक त्यांच्या शब्दाला कोणतरी हा हम्म असा हुकार देत होता. आता बघतायत तर पार्वती माता बायको माझी झोपले, एवढं गूढ मी सांगतोय, पण माझ्या ह्या प्रत्येक वाक्याला हा हू असा हुकार देतोय कोण? आता हे गूढ हे गुपित गुपित नाही राहिलं. शंकर म्हटल्यानंतर लगेच ताट उभे राहिले, तळपायाची आघात मस्तकाला गेली, त्रिशूल हातात घेतला आणि सांगितलं, रे हे सगळं गुपित होतं ते मी माझ्या बायकोला सांगत होतो, पण आज तू कोण आहेस? तू ते ऐकलंस, आज तू कोण आहेस? ताबडतोब बाहेर ये, नाही तर आताच्या आता मी तुला ठार करणार. एवढं ऐकल्यानंतर ज्या सरोवराच्या किनारी, ज्या नदीच्या किनारी हे दोघ जण बसले होते, त्या नदीतून एक आवाज आला, नाथ हो, मी देखील तुमचा एक शिष्य आहे आणि ह्या जन्मात नाही पण पुढच्या जन्मात मी देखील तुम्हाला भिक्षा मागण्यासाठी तुमच्याकडे येणार. आणि तो म्हणजे कोण? मच्छिंद्रनाथ आपण म्हणतो तो अवतार. वा भजनाच्या माध्यमातून आपण हे सांगूया, मी कुठला कलरचा सदरा घातलाय, तुम्ही कुठला घातलाय, काय घेणं नाही, लोकांका दिसतात. तुला काय वाटलं लोकांका दिसत नाही? ए सोन्या, लोकांका सगळा दिसतात तू आज कुठलं सदर घातलेलो आज, त्याच्यामुळे काय बोलू जातात व्यवस्थित काय करता. ए सुतारा बुवानी तसे बरेचसे दुसरा विषय, आधी भजनाला सुरुवात करूया, रुपावल्याच्या माध्यमातून चांगलं बोलूया.
त्याचा आज काय झाला माहिती आहे? आज त्याका पहिली बारी भेटली आहे म्हणून त्याका काय अंदाज येत नाही, नाही तर तो तुमका माहिती नाही आग करता आग, पण तसं काही विषय नाही. तो भारी माणूस हा, तो पहिली बारी जरी भेटली तरी तो पेटवणार. काय खाता या? माका नको, तूच खाता. या ठिकाणी भजनाची सुरुवात भजना रूपाने करूया. आ या ठिकाणी आल्यावर एवढं समाधान वाटलं बुवा, कमीत कमी 15 ते 20 जण मला भेटून भेटले बुवा. शिवतांडव तुम्ही जे म्हणता ते भजन आम्हाला ऐकायचं आहे. आणि ह्यो सांगता की तू त्या शिवतांडवावर तुका एवढ्या बाऱ्या मिळूक लागल्या, तू फेमस झालंस. बुवा एक लक्षात ठेवा, जे लिहिले फाळी ना ते ना चुके कधी काळी, ज्याच्या जे नशिबात असतं ना ते त्याका मिळतात. ही तुझी जळण होता माझ्याकडे बघून नाही ना, तू फक्त वर्ण चांगलं दिसतो. मगाशी सांगता फणस गावातली माणसं बाहेरनं फणस कसं असता म्हणता काट्यावर तू, आणि आतनं एकदम गोड आणि सत्य परिस्थिती. पण ह्यो तसं माणूस नाही, हे फक्त सांगणार एक आणि करणार एक असं याचा विषय आहे. कारण सरळ आहे ना तो आता चिडलो आतनं. फक्त तो एकाच या युट्यूबवाल्यांका घाबरता की उद्या उगाच माझी क्लिप पडणार. बोला बोला तुम्ही बुवा, हो मी तुमका ओ म्हणणार, तुम्ही माका अरे म्हटलास. माऊली माऊली बुवा आपण नाही, माऊली आपण कुठले? अरे आपल्या तोंडात काय पण येतं, माऊली कुठले आपण? भजनी बुवा आपल्यात पण म्हणणार नाही, असली परिस्थिती आपली आहे. माऊली काय म्हणून सांगतो तू काय मोठो. आ निसारे निसारे मरे नी. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. आ शिवशंकरा हरिहरा, शिवशंकरा हरिहरा, शिवशंकर. शिवशंकरा हरिहरा, शिवशंकरा हरिहरा, शिवशंकर.
गंगाधरा गिरिजावरा, गंगाधरा गिरिजावरा, गंगाधरा गंगा आ गंगाधरा गिरिजावरा, शशिशेखरा करुणाकरा, शशिशेखरा करुणाकरा, शिवशंकरा हरिहरा, तड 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 तांडव करिसी, तड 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 तांडव करिसी, तांडव धन्यवाद, धन्यवाद.